राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राहुरी दौऱ्यामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या निवासस्थानी जाऊन तनपुरे यांची भेट घेत सोबत स्नेहभोजन करत सुमारे 20 मिनिटं बंद खोलीत चर्चा केली आहे. त्यामुळे प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार का या चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते रविवारी 27 जुलै रोजी दुपारी 12 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपहारगृहाचं उद्घाटन होतं. यानंतर सभापती अरुण तनपुरे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी अजित पवार आले असता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांचे भाचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे देखील तेथे उपस्थित होते. त्यांनी सोबत स्नेहभोजन देखील घेतलं. प्राजक्त तनपुरे यांच्या निवासस्थानी जात तनपुरे कुटुंबियांची अजितदादांनी विचारपूस करत दोन्ही दादांमध्ये बंद खोलीत 20 मिनिटं चर्चा झाली आहे. या दरम्यान नुकतेच प्रवेश केलेले सभापती अरुण तनपुरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी हे बाहेरच बसले होते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्राजक्त तनपुरे हे अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार का यावर राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.